थंडीच्या काळात अनेक युरोपियन देशामध्ये विविध फेस्टिवलचं आयोजन केलं जातं. आशिया खंडातल्या चीनमध्ये देखील सोंगहुआ नदीवर ड्रॅगन बोट चॅम्पियनशिपची स्पर्धा रंगली आहे. या स्पर्धेत 20 देश हे सहभागी देखील झाल्याचं कळतंय. काय आहे स्पर्धा, कशी नेमकी खेळली जाते, पाहूया त्या रिपोर्टमधून.
आत्ता जिथे लोक बोट चालवताना तुम्ही पाहताय ती जमीन नाही, एक नदी आहे असं आम्ही सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. डिसेंबरपासून चीनमध्ये सोंगहुआ नदी पूर्णपणे गोठायला सुरुवात होते आणि लोकांना प्रतीक्षा लागते इथल्या ड्रॅगन बोट चॅम्पियनशिपची. या काळात चीनी लोक शरीर गोठवणाऱ्या या थंडीत घरात बसण्यापेक्षा थंडीत आयोजित केल्या जाणाऱ्या स्पर्धांसाठी असे गर्दी करतात. चीनच्या ईशान्य प्रांतात हेईलोंगचांग प्रांताची राजधानी हर्बिनमध्ये या काळात आंतरराष्ट्रीय Ice Dragan Boat Championship सुरू असते. चीनमध्ये या स्पर्धेचं खास नियोजन केलं जातं. ही स्पर्धा किती लोकप्रिय आहे हे इथली गर्दी पाहून तुमच्या लक्षात येईल. झिलिंग गोल लीगनं या स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेत चीन, युनायटेड स्टेट्स, युनायटेड किंगडम आणि इटली अशा देशातील 20 संघ आणि जवळपास 400 खेळाडू सहभागी झालेत.
या स्पर्धेत 19 देशातले संघ सहभागी झालेत.
本次比赛 啊，这个规 模还是比较大的，有 19个国家的 队伍。
त्यामुळे माझ्या मते यावरून या स्पर्धेची व्याप्ती लक्षात यावी.
这个 从这个龙舟赛国际 赛事上来说不完。
आंतरराष्ट्रीय ड्रॅगन बोट शर्यतीच्या दृष्टीने हा एक मोठा कार्यक्रम आहे.
झांगयू यांचं हे म्हणणं अगदी खरं आहे. ही एक स्पर्धा नाही तर लोकांना चीनची संस्कृती आणि वैशिष्ट्यांची माहिती करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची घटना आहे. इथे येणारे लोक नृत्य, संगीत आणि चीनी पदार्थांचा मनमुराद आनंद घेतात. ही स्पर्धा काही टप्प्यांमध्ये होते. प्राथमिक फेऱ्यांमध्ये विजयी झालेल्या संघांमध्ये अंतिम सामना असतो आणि तो सामना जिंकण्यासाठी सगळे संघ प्रयत्न करतात.
We have 70 people in our team, and we're very pleased that about 14 of us could come to Xilinhot.
आमच्या टीममध्ये 70 लोक आहेत आणि आम्हाला खूप आनंद झाला की आमच्यापैकी साधारण 14 जण झिलिन गोलमध्ये येऊ शकले.
So we've really had a nice practice yesterday.
काल आमचा खरोखरच चांगला सराव होता.
We came second in the race, the first race that we did this morning.
आज सकाळी आमच्या पहिल्या शर्यतीत आम्ही दुसरा क्रमांक मिळवला, त्यामुळे आम्हाला पदक जिंकण्याची आशा आहे.
So we're in it to try and win medals, but if not, just have a really good time in Xilinhot.
पण जर नाही जमलं तर हरकत नाही.
Everyone's been so kind and so welcoming, so it's been really great fun.
एका माहितीनुसार या स्पर्धांना 2000 वर्षांचा इतिहास आहे. प्रसिद्ध कवी क्व युआंग यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेत विशिष्ट पद्धतीच्या नौका सहभागी होतात, ज्या सुरुवातीच्या काळात दक्षिणेकडील ग्वांगडोंग प्रांतात तयार केल्या जायच्या. स्पर्धेत बोट लाकडी असते, जिला बर्फावरून पुढे सरकण्यासाठी त्या पद्धतीचा बोटीचा खालचा भाग असतो. या तालबद्ध पद्धतीनं अगदी पाण्यावर बोट वल्हवली जाते, तशीच बर्फावर पुढे नेली जाते.
त्यात 10 पेडलर आणि एक ड्रमर अशी टीम असते. काही संघ दरवर्षी तर काही पहिल्यांदाच या स्पर्धेत सहभागी झालेत. या स्पर्धेत अगदी जर्मनीमधूनही एक टीम सहभागी झाली आहे.
We are very, very lucky that we got a chance to participate in this race.
आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्हाला या शर्यतीत सहभागी होण्याची संधी मिळाली आहे.
We are also very lucky. It's our first time actually doing the Ice Dragon Boat.
या स्पर्धेत सहभागाची आमची पहिलीच वेळ आहे. आम्ही आत्तापर्यंत फक्त पाण्यातल्या स्पर्धेत सहभागी झालो.
We did only in the water so far, and it is a little bit different, but it's an amazing experience.
त्यात आणि या स्पर्धेत फरक आहे, पण हा एक अप्रतिम अनुभव आहे.
So we come here to win, but we come here to have fun, and we do have.
आम्ही इथे जिंकण्यासाठी आलो, पण आम्ही मजा करायला आलो आहोत.
सुरुवातीला चीनच्या ऐतिहासिक आठवणींचं प्रतीक असलेली ही स्पर्धा आता जगासाठी चीनच्या संस्कृतीशी ओळख करून घेण्यासाठी आणि ऐन थंडीमध्ये अनोख्या फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी खास आहे. Bureau report, NDTV Marathi.
युद्धविरामानंतर देखील गाझावासियांचं संकट काही थांबता थांबत नाहीये. बॉम्बचा वर्षाव थांबला, मात्र हवामानाचं संकट अजूनही गडद झालंय. एकीकडे गोठवणारी थंडी, त्यात कोसळणारा पाऊस आणि मुलाबाळांना वाचवण्यासाठी लोकांची धडपड ही केविलवाणी ठरतीये.
इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धविराम होऊन काही दिवस झालेले असताना आता सगळं स्थिर स्थावर होऊन सुरक्षित निवारा मिळेल या अपेक्षेत जगणाऱ्या गाझावासियांना नवीन संकटाचा सामना करावा लागतोय. डिसेंबरच्या मध्यातच जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसानं तंबू फाडून टाकलेत. याच फाटक्या तंबूत कसेबसे आपले दिवस ढकलणाऱ्या या नागरिकांच्या आशेवर सारखा पाऊस कोसळतो. काल रात्रीही असाच पाऊस सुरू झाला, तोही इतका की आपल्या फाटक्या तुटक्या झोपडीत आश्रयात राहणाऱ्यांचे कपडे आणि ब्लँकेटही भिजलेत. सतत पाऊस होत असल्यानं अनेक आजार पसरतायत, तर खाण्यापिण्याचेही हाल होत आहेत. त्यामुळे आमच्या मागची संकटं संपणार कधी असा प्रश्न लोक विचारतायत.
आमचे दुःख फार कठीण आहे. काल इथे पाऊस पडला आणि आमच्या अंगावर सगळा तंबू पडला आणि माझ्या मुली झोपल्या होत्या, त्या पण भिजल्या. मी त्यांना पटकन बाहेर काढलं आणि मी, माझ्या दोन मुली आणि माझे पती आम्हाला इथे कोपऱ्यात झोपावं लागलं आणि बुडण्याच्या भीतीने आम्ही रात्रभर जागे राहिलो.
मोनिरा फराज काल झालेली आपबीती सांगतात. अशी शेकडो कुटुंब काल याच संकटात होती. गाझामधले युद्धविरामानं थोडा मदतीचा ओघ वाढलाय. इस्रायलकडून होणारा बॉम्ब वर्षाव थांबलाय, पण अद्याप विस्थापितांचं आयुष्य जगणाऱ्या 20 लाख लोकांचं हे आसमानी संकट पिच्छा सोडत नाही.
पावसाचं पाणी छतावरून आत शिरतं आणि आमच्यावर कोसळतं. तुम्हीच पहा कसे पाण्याचे पाट वाहतायत. युद्धबंदीचा काहीही उपयोग नाही असंच दिसतंय. त्रास अजूनही तसाच आहे.
मुसळधार पावसामुळे गुरुवारी या भागात प्रत्येक तंबूत पाणी भरलं. त्यामुळे या विस्थापित पॅलेस्टिनींना रात्र थंडीत थरथरत काढावी लागली. तंबू कोसळू नये म्हणून त्यांना बांधून ठेवण्याची धडपड अपयशी ठरते. देर अल बालाहच्या मध्यवर्ती शहरात एका तात्पुरत्या शिबिरात मुसळधार पावसानं तंबू कोसळून अक्षरशः चिखलात वाहत गेला. अनेकांच्या तंबूबाहेर चिखलाची डबकी साठलीत, पण बिचारी मुलं याच चिखलात अनवाणी फिरतायत. याच परिस्थितीत राहण्याशिवाय गत्यंतर नसलेल्या या लोकांना अन्न पाण्याविना उपासमारीची वेळ आली आहे.
आम्ही त्रासलोत. युद्धादरम्यानही आम्हाला सहन करावं लागलं. पीठ आणि अन्नाच्या किमती वाढल्या. इथे भाज्या नाहीत. तुम्ही 1 किलो टोमॅटो, बटाटे विकत घ्यायला जा, तुम्हाला किंमत कळेल. माझे पती आजारी आहेत. माझ्या कुटुंबात 10 सदस्य आहेत. मी त्यांना जेवू घालू शकत नाही, काही आणू शकत नाही. आणि अगदी गाझाच्या उत्तरेला आमच्या घराच्या दिशेला गेलो तरी काही मिळू शकणार नाही.
ऑक्टोबरच्या सुरुवातीला हमासने केलेल्या हल्ल्यानंतर इस्रायलनं युद्ध सुरू केल्यानंतर उत्तर गाझामधील अनेक लोकांना घराबाहेर काढण्यात आलं. त्यानंतर गाझापट्टीत मदत क्वचितच पोचली आहे. त्यामुळे हाडं गोठवणाऱ्या थंडीत आपल्या घरापासून परागंदा झालेल्या पॅलेस्टिनींना थंडीपासून वाचण्यासाठी साधे कपडेही मिळाले नाहीत. युद्ध थांबल्यानंतरही त्यांची वणवण संपली नाही. त्यांचा संघर्ष केवळ जगण्याचा आणि मुलांना जगवण्यासाठीचा आहे.
मी माझ्या मुलांना अन्न मिळवू शकत नाही. मी त्यांच्यासाठी काही आणू शकत नाही.
Bureau report, NDTV Marathi.